भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण भारत देशामध्ये आज सतरा ऑक्टोबर निमित्त संपूर्ण देशामध्ये बुद्धगया मुक्ती आंदोलन, महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात मिळावं हा दुसरा विषय आहे.
समोर बघा.
आणि सर्वात प्रतिष्ठेचा प्रश्न आहे नागपूर दीक्षाभूमी, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी सात लाख बांधवांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली, ती दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात मिळावी आणि त्याचं सुसूत्रपणे नियोजन करण्याचं भारतीय बौद्ध महासभेला लाभावं यासाठी आजचं आंदोलन हे संपूर्ण देशामध्ये आहे. हे आंदोलन करत असताना भारतीय बौद्ध महासभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली मातृसंस्था आहे. या मातृसंस्थेच्या अंतर्गत जे काय बौद्ध बा-, बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे सामाजिक, धार्मिक, राजकीय संघटना, या संघटनेचे सर्व प्रतिनिधी, सर्व पक्ष पक्षांचे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, वंचित बहुजन आघाडी आहे, रिपब्लिकन सेना आहे, डेमोक्रॅटिक पक्ष आहे, बी एस पी आहे, अनेक अनेक पक्ष संघटना, सर्व घटक, सर्व सामाजिक संघटना यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या छताखाली एकत्र येऊन हा जो मोर्चा यशस्वी केलेला आहे. सर्वप्रथम मी सर्वांचं, सर्व बौद्ध बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो आणि क्रांतिकारी जय भीम.